तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पुन्हाच बघणार आहोत तुला शिकविणं चांगला धडा या मालिकेमध्ये कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, फुलपगारे सरांच्या फोनवरून अधिपती पोचणार शाळेमध्ये, तर भुवनेश्वरीचं संपूर्ण सत्य येणार अधिपतीसमोर. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता ह्या माजोरड्या भुवनेश्वरीचा खरा चेहरा आता अधिपतीसमोर येणार असतो. तर इकडं मात्र मदनने अक्षराच्या आयुष्यात येण्यासाठी जो काही प्रयत्न केलेला असतो त्यावर पूर्णपणे पाणी फिरलेलं असतं, कारण की अक्षराने मदनला दाखवून दिलेलं असतं की तिचं अधिपतींवर किती प्रेम आहे. त्यामुळे मदन खूप नाराज होऊन विदेशात परत जाण्याचं ठरवतो. तर इकडं मात्र अक्षराच्या खात्यामध्ये काही पैसे आलेले नसतात, त्यामुळे ती शाळेमध्ये आल्या आल्या आता फुलपगारे सरांच्या कॅबिनमध्ये येते आणि सरांना विचारू लागते, सर भुवनेश्वरी मॅडमने अजून पगार नाही दिलेत का सर्वांचे? तेव्हा मात्र फुलपगारे सर बोलतात, नाही दिले अजून पगार. आणि अक्षरा पगार न देऊन कसं चालेल, लोकांची घरं चालतात त्याच्यावर. बरं, मी भुवनेश्वरी मॅडमशी संपर्क करण्याचा खूप प्रयत्न करतोय, पण त्यांचं याकडे काही लक्ष नाही आहे. ते माझा फोनसुद्धा उचलत नाही आहे. जर पगार नाही दिला तर शाळा कशी चालणार? हा त्यांचा शाळा बंद करण्याचा प्लॅन तर नसेल? तेव्हा अक्षरा बोलते, तुम्ही अधिपतींशी का नाही बोलत सर? त्यांना आपण सांगायला हवं. तेव्हा मात्र फुलपगारे सर बोलतात, अक्षरा तू बोलशील का अधिपतींशी? तेव्हा मात्र अक्षरा विचार करते आणि बोलते, हो मी बोलणार त्यांच्याशी. आता मात्र फुलपगारे सर त्यांच्या फोनवरून अधिपतीला फोन करतात. तेव्हा अधिपती आता फुलपगारे सरांचा फोन बघतो आणि विचार करतो, फुलपगारे सरांचा फोन मला का आला असेल? तो आता फोन उचलतो आणि बोलू लागतो, बोला सर. तेव्हा मात्र अक्षरा बोलते. आता मात्र अक्षराचा आवाज ऐकून अधिपती शॉकच होतो, मास्तरीनबाई तुम्ही? तेव्हा मात्र अक्षरा बोलते, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्ही शाळेमध्ये येणार का आत्ताच्या आत्ता? तेव्हा अधिपती विचार करतो आणि जाण्याचं ठरवतो. तर इकडं मात्र आजी आता बाबांच्या खोलीमध्ये येतात आणि त्यांना विचारू लागतात, जवई बापू का नाही आली सुनबाई? तेव्हा मात्र बाबा घडलेलं सांगू लागतात, आई अक्षराचं म्हणणं आहे की जोवर अधिपती तिला घ्यायला जाणार नाही तोवर ती या घरामध्ये पायसुद्धा ठेवणार नाही. मी तिला खूप प्रयत्न केले, मी तिच्यासमोर हातसुद्धा जोडले, पण ती यायला काही तयार नाही आहे. मला तर वाटते आता हे काही शक्य नाही आहे, ती भुवनेश्वरी अधिपतीला कधीच जाऊ देणार नाही. तेव्हा मात्र आजी बोलतात, असं कसं शक्य नाही, मी सांगणार अधिपतींना, मी पाठवणार सोनबाईकडे त्याला. तर दुसरीकडे अधिपती आता शाळेमध्ये पोचतो. तर आता फुलपगारे सर आता अधिपतीला त्यांच्या कॅबिनमध्ये बोलावून घेतो, या अधिपती बसा, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा अधिपती बोलतो, मास्तरीनबाई कुठं आहेत? तेव्हा फुलपगारे सर बोलतात, येत आहे त्या, त्या बाहेर गेल्या आहे, त्यांना मीच फोन लावायला सांगितला होता. तेव्हा मात्र अधिपती बोलतो, म्हणजे? तेव्हा मात्र फुलपगारे सर म्हणतात, मला असं सांगायचं होतं की भुवनेश्वरी मॅडमने अजून कोणाचेही पगार दिलेले नाही आहेत, त्यासाठीच आम्ही तुम्हाला फोन केला होता. तितक्यात अक्षरा येते. मित्रांनो, आता अक्षरा कशा प्रकारे ह्या भुवनेश्वरीचा खरा चेहरा अधिपतीसमोर आणते हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा बाकीतच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकविणं चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.